श्री क्षेत्र भीमाशंकर येथे महाशिवरात्री निमित्त यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण भारतभर विविध तीर्थक्षेत्र तसेच बारा ज्योतिर्लिंग असलेल्या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने विशेष यात्रा भरते. त्याचप्रमाणे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथेही यात्रेचे विशेष नियोजन करण्यात आले आहे. ओम नमः शिवाय, हर हर भोले की जय, भीमाशंकर महाराज की जय अशा जयघोषात भाविकांची पहाटेपासूनच पवित्र शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मंदिर परिसरात विशेष श्वान पथक व पोलीस बंदोबस्तही घोडेगाव व खेड पोलीस स्टेशनच्या वतीने तैनात करण्यात आला आहे. वाहतळापासून ते बस स्टँडपर्यंत मिनी बसची सोय करण्यात आली आहे. भाविक भक्तांमुळे मंदिर परिसरातील वातावरण भक्तिमय झाले आहे. चला तर मग Aapla Awaj सोबत दर्शन घेऊया महादेवाचे, आमचे घोडेगाव प्रतिनिधी मोहसिन काठेवाडी यांच्यासोबत.
प्रकाशनवा चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो
सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
सम्मार्जिली अंगणे पानावली गोदने, सम्मार्जिली अंगणे पानावली गोदने, आसवला आसमंत अमृताने चिंबना हवा. हे शिवा.
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे आपण उभे आहोत. या ठिकाणी महाशिवरात्रीची यात्रा आहे. त्यानिमित्त या ठिकाणी भाविक आहे आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊया महाशिवरात्र काय असते.
तरी आज ह्या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज अनेक ठिकाणीहून, अनेक भागातून, परिसरातून, जिल्ह्यातून किंवा महाराष्ट्रातून, अनेक राज्यातून सुद्धा या ठिकाणी आज लोक महाशिवरात्रीसाठी आलेले आहेत. आणि सोमवार दिवस आहे आणि सोमवारी शिवरात्र येणं म्हणजे एक भाग्याचाच दिवस आहे असं म्हणायला काय हरकत नाही. हे भक्त नेहमीच म्हणत असतात. सोमवारी शिवरात्र आली, लोक निघाले यात्रेला. बारा वाजायचा टाइम झाला, एक हरणी आली पाणी प्यायला. लगबग लगबग बाण सोडून हरणीवरती पडला. पण त्याच योगाने एक ते बेलाचा वृक्ष होता आणि त्या बेलाच्या वृक्षाची पानं त्या शंकराच्या पिंडीवरती पडली आणि ते एक शिखर करणारा जरी होता तरी त्याच्या ह्या महादेवाच्या मुळे आणि त्याचा उद्धार झालेले आणि एक श्रद्धास्थान आहे म्हणून अनेक ठिकाणीहून आणि ह्या ठिकाणी भोळे भाविक भक्त आलेले आहेत आणि हे कायम सतत येतच राहतील. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक भीमाशंकर हे महादेवाचं एक मुख्य स्थान आहे. ह्याच ठिकाणी आणि भीमा नदीचा उगम पावलेला आहे. की ह्या ठिकाणापासून तर पंढरपूर ह्या ठिकाणी चंद्रभागेचं हे नाव पावन करून आणि समुद्राला जाऊन मिळालेले. आणि हे कशासाठी एक ज्ञानेश्वरीमध्ये अठराव्या अध्यायामध्ये एक असा विषय आलेला आहे की का फेडीत पाप ताप ओखीत तिरीचे पादप समुद्र जाये आप गंगेचे जैसे. जशी ही गंगा इथून निघाली कड्या कपारीतून जंगलातून आणि गंगेचा एकच उद्देश असतो उगम पावणे आणि समुद्राला जाऊन मिळणे, हा तिचा एक स्वार्थ आहे, हे तिचं हित आहे. पण जात असताना मात्र तुम्हाला मला पाणी देते, झाडा झुडपांना पाणी देते, हा तिचा उपकार आहे, हे परोपकार आहेत. तसं माणसानेही बी माणसासाठी दुसऱ्यासाठी नक्की परोपकार करावा, ही एवढी माझी एक भक्त ह्या नात्याने.
भीमाशंकर यो डाकिनी शाकिनी का समाज है निश्चय मान पिशदा शनैश्च सदैव भीमादि पदप्रसिद्धम तम शंकरम भक्तहितं नमामि. द्वादश ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र भीमाशंकर या नावाने ज्योतिर्लिंग प्रसिद्ध आहे. संपूर्ण भारतवर्षामध्ये द्वादश ज्योतिर्लिंग आहे. त्यामध्ये सौराष्ट्रमध्ये सोमनाथ आहे, श्रीशैल्य आंध्र प्रदेशमध्ये, उज्जैन्याम महाकाल मध्य प्रदेशमध्ये, ओंकार ममलेश्वर मध्य प्रदेशमध्ये, परल्याम वैद्यनाथांच्या महाराष्ट्रामध्ये, डाकिन्याम भीमशंकरम आज या ठिकाणी मी बोलतो हे डाकिन्याम भीमशंकरम, सेतुबंधे तो रामेश्वरम हे मद्रासमध्ये, रामेश्वरम नागेशम दारुकावाले औंढ्या नागनाथ हे महाराष्ट्रामध्ये, वाराणस्यांतु विश्वेशम हे काशी विश्वेश्वर उत्तर प्रदेशामध्ये, हिमालय तू केदारम हे केदारनाथ उत्तर प्रदेशामध्ये आणि घृष्णेश्वरम शिवालय असे द्वादश ज्योतिर्लिंग आहे. घृष्णेश्वर द्वादश ज्योतिर्लिंगापैकी एक शेवटचं ज्योतिर्लिंग म्हणजे घृष्णेश्वर औरंगाबादमध्ये महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये एकूण पाच ज्योतिर्लिंग आहेत. आज महाशिवरात्रीचा आजचा आधी आधीचा पहिला दिवस प्रदोषाचा काल आहे, सायंकाळची वेळ आहे. श्री क्षेत्र भीमाशंकरमध्ये तुम्ही आलेला आहात, दर्शनाच्या रांगा लागलेल्या आहेत. उद्या महाशिवरात्री, उद्या पण दर्शनाला रांगा लागणार आहेत. अंदाजे लाखभर लाख लाखाच्या अंदाजामध्ये यात्रा या ठिकाणी होती. शंकराचं शिवरात्र म्हणजे संपूर्ण भारतामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये माघवद्य चतुर्दशी याला महाशिवरात्र असं म्हटलेलं आहे.
प्रत्येक महिन्याला शिवरात्र येते, ती मास शिवरात्र असते, परंतु माघ महिन्यातली जी शिवरात्र आहे त्या शिवरात्राला महाशिवरात्र असं म्हणतात. महाशिवरात्र म्हणजे काय? या ठिकाणी या दिवशी शिवरात्रीचे शिवपूजन करणे याला महत्व आहे. रात्री बारा वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत जे शिवाला पूज पूजन करील त्याला सुखसमृद्धी, धनधान्य आपल्या संसारा संसार सागरामध्ये तो तरुण जाण्याकरता भगवंत त्याला मदत करतो, अशी आपली पूर्वापारांची पद्धत आहे. शिवलीला शिवलीला अमृतामध्ये सांगितलेलं आहे शिवरात्रीच्या दिवशी एक या हे करण्याकरता जे काही आपला एखाद्या रानामध्ये पशुची हत्या हे करण्याकरता काय त्याला म्हणतात की हे करण्याकरता पशुला मारण्याकरता हे करण्याकरता जी काय माणसं जातो तो माणूस असा माणूस एकदा गेलेला असता एका हरणाला मारण्याकरता एका झाडावरती बसलेला होता. झाडावरती बसलेला असताना त्याच्या लक्षात आलं की त्याच्या काही लक्षात आलं नाही की आज शिवरात्र आहे म्हणून, पण त्यांनी हरणाला समोर बाण मारण्याकरता बाण मारला. तो बाण मारी मारित असताना ते बेलाच्या झाडावरती तो बसलेला होता, खालच्या बाजूला शिवलिंग होतं आणि तो बाण मारित असताना त्या झाडाच्या पानाला लागला आणि ते पान बिल्वपत्र ते शंकराच्या शिवलिंगाच्या शिवलिंगावरती चुकून पडलं. परंतु तो पारधी, हा मगाशी नाव लक्षात येत नव्हतं, तो पारधी, तर त्या पारध्याला त्या दिवशी ते बाण मारल्यानंतर ते बिल्वपत्र शंकराच्या शिवलिंगावर एक बिल्वपत्र पडल्यामुळे शंकर त्याला प्रसन्न झाले आणि तो तारून गेला. तर या दिवशी शिवरात्री दिवशी तुम्ही समजा या शंकराला कुठल्याही असो, ज्योतिर्लिंग असो, आपल्या गावातलं शिवलिंग असो, कुठलंही असो, शिवरात्रीच्या दिवशी जर शंकराला बेलाचं पान आणि बेल पाणी जर घातलं तर महत्पुण्य मानलेलं आहे. त्यातल्या त्या ज्योतिर्लिंग असल्यामुळे या ज्योतिर्लिंगाला जास्ती महत्त्व आहे. आज या ठिकाणी आलेला त्या ज्योतिर्लिंगाचा भीमाशंकर हे समुद्र सपाटीपासून चार हजार फूट उंचीवरती आहे. अनेक भागातून संपूर्ण भारतवर्षातून या ठिकाणी यात्रास्थ दर्शनाकरता येतात. संपूर्ण संस्थांतर्फे शासनातर्फे या ठिकाणी शिवरात्रीची जय्यत तयारी झालेली आहे. शासनाकरता शासनाकडल्या संस्थांकडनं सर्व सुविधा केलेल्या आहेत. पाण्याची सुविधा झालेली आहे, वाहनाची सुरुवात आहे, राहण्याची सोय आहे, सर्व सोयी झालेल्या आहेत. अशा प्रकारे सुरुवात उद्यापासून उद्यापासून रात्री बारा वाजल्यापासून सुरुवात होईल महापूजेपासून परवाच्या दिवशी पुन्हा सकाळपर्यंत रात्रंदिवस मंदिर उघडं राहील आणि सर्व भक्तांना दर्शन घेतलं जाईल.